ए उद्या आहे पाडवा, आज फुला चोरा.
फुलं होई उद्यासाठी.
काय गो?
अरे उद्या gudipadwa माहिती नाही काय? फुलं नको.
होय, ये ये ते बघ, घे, जमा कर जमा कर.
हे मग फुलं देवा उठा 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 उठा.
हे बघा, एक घरावर चढून असे आणि हे झाडावर चढून अशी लोकांची फुलं काढतायत. हे बघा, तुम्हाला फक्त हे फक्त गुढीपाडव्याच्या अगोदर पाहायला भेटतील. आणि हे असे मारामारी करतायत फुलासाठी आणि असे घाबरवतायत.
ए फुला चोर कोण रे ते?
मित्रांनो, गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सोनचाफ्याची फुलं झाडावरून न सांगता तोडून काढण्याची मजा काही वेगळीच. आणि मित्रांनो, ती पण अशी बघा. आणि आम्ही आता तुम्हाला दाखवणार आहोत की आमच्या गावामध्ये कशा प्रकारे gudipadwa साजरा करतात.
I grew up in a place where they told you what to chase, told you how to run the race. Every move was on the page, but I didn't like their way. Had to fight and misbehave, had to find a way to change, had to leave to find my way. Caught up in a daydream, I be in my mind up there almost daily. It's how I pass time, no opinions safely. It's how I understand what I want in this place, see. Cause everybody wanna tell you bad things, what could go wrong, what fame brings, but success is a finicky thing, and if you ain't sure, no.
ही माती गुढीपाडव्यासाठी
पाटाच्या खाली आम्ही ठेवतो ही माती घालून.
पाटाच्या खाली आम्ही माती पसरवतो, त्यावर रांगोळी घालून पाट ठेवतो व पाट्यावर गुढी उभारतो.
हा.
I don't wanna let myself down, myself down. I don't wanna let myself down, myself down.
आता उठून आले आहेत, पाण्याला घाबरते.
मित्रांनो, काठी ही तोडून व धुवून झाल्यानंतर ती काठी धुतल्यानंतर जमिनीवर लावायची नसते, कारण त्याची पूजा करायची असते. प्रथम आपण काय करणार आहोत, समुद्रावरची स्वच्छ माती आपण इकडे सारवणार आहोत, त्यावर पाट ठेवून त्याभोवती रांगोळी घालणार आहोत.
त्यानंतर आपला जो कलश आहे त्याला आपण डिझाईन करून घेणार आहोत. आपल्यावर आहे, डिझाईन करायची असेल तर करायला काही हरकत नाही, कारण दिसताना तो चांगला दिसतो. हा कलश का वापरतात? यशस्वीसाठी वापर. त्यानंतर काठीला चांगल्या प्रकारे डोम घालून त्यावर साडी गुंडाळून, जरीची साडी गुंडाळतात, कारण वैभव मिळावे म्हणून. तर मित्रांनो, डोम म्हणजे काय, तर इकडची एक विशिष्ट प्रकारची गाठ आहे. कलश चांगल्या प्रकारे घट्ट बांधून त्यानंतर आपल्याला हवी तशी पुन्हा एकदा कलशावर डिझाईन काढून आपण सोनचाफ्याचा हार कलशाच्या एक फूट खाली बांधायचा आहे, कारण तो दिसताना चांगला दिसतो. मित्रांनो, आपला तर पन्नास टक्के काम इथे झालेलं आहे. जो काठीचा वरचा भाग आहे तो आता कंप्लीट झालेला आहे. आता आपली काठी उभी करूया. मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतोय, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ही जी काठी आहे ती आपल्याला जमिनीला लागू द्यायची नाही आहे, कारण आपण आता त्याची पूजा करणार आहोत. आणि ही जी काठी आहे त्याला आपण पूर्णपणे सपोर्ट द्यायचा आहे. बाय चान्स वारा वगैरे आला तर ही काठी हलता कामा नये. मित्रांनो, हे सर्व झाल्यानंतर आपण आता सुरुवात करायची आहे पूजेला. प्रथम आपण समय पेटून घ्यायचे आहे, त्यानंतर पोटात तीन वेळा पाणी घेऊन पूजेला सुरुवात करायची आहे. आपण विडा ठेवून विड्याला गंध लावायचा आहे. गंध लावून झाल्यानंतर आपण हळद कुंकू लावायचं आहे. हळद कुंकू का लावावं, कारण सौभाग्याचा मान असतो तो. मित्रांनो, हळद कुंकू लावल्यानंतर आपण वस्त्र अर्पण करायचं आहे. वस्त्र अर्पण केल्यानंतर आपण फुले वाहायची आहेत. मित्रांनो, नारळ म्हणजे आपण त्याला श्रीफळ म्हणतो. श्रीफळची पूजा करायची आहे. त्यानंतर श्रीफळची पूजा आपण का करतो, कारण सिद्धीसाठी करतो. मित्रांनो, सर्व झाल्यानंतर आपण आता करणार आहोत काठीची पूजा. काठीला आपण सहा गंधाचे टिपके लावायचे आहेत आणि त्या टिपक्यांवर आपण फुलांची पाकळी लावायची आहे. काठीची पूर्णपणे पूजा करून घ्यायची आहे. मित्रांनो, आपण सोनचाफ्याचा हार जसा वर बांधला तसाच खाली म्हणजे बॉटमला बांधून घ्यायचा आहे. पूजा करताना तुम्हाला प्रसन्न वातावरण हवं असेल तर धूप घालायला मात्र विसरू नका. त्यानंतर अगरबत्ती ओवाळून घंटा वाजवायची आहे. अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर आपण नैवेद्याला पाणी सोडून तीनदा पाणी खाली सोडून आपण पूजेची समाप्ती करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, दुपारी भात, डाळ, भाजी, पुरी, त्याचप्रमाणे आजचा स्पेशल मेन्यू तो म्हणजे श्रीखंड याचा नैवेद्य आपण गुढीला दाखवणार आहोत.
शांतादुर्गा देवस्थानच्या वतीने Devbag Rockstar या यूट्यूब चॅनलच्या ग्रुपचं मी मनपूर्वक स्वागत करतो. गुढीपाडव्यानिमित्त या आमच्या म्हापण गावामध्ये सर्वसामान्यपणे आणि कुठे होत नाही अशा प्रकारची यात्रा संपन्न होते. त्याचं कारण गावामध्ये सुख, समाधान आणि सर्वसामान्य रयत त्यांना समाधान प्राप्त व्हावं, त्यांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी वर्षभरासाठी ज्या अतिरिक्त शक्ती असतात, अतिशक्ती असतात, गावामध्ये वावरत असतात, दुष्ट विचार असतात, त्यांना बंधनं घालण्यासाठी अशा अपप्रवृत्ती आमच्या गावामध्ये येऊ नये म्हणून गावाच्या चारही सीमांना, चार बाजूच्या चार सीमांना, त्याच्यात पाट, तिळूस, कोचरा आणि मायनेवाडी कोचरा अशा चार ठिकाणी वायंगणी नवान्नाचा नैवेद्य दादऱ्याच्या अवसारी स्वरूपात, त्याच्याबरोबर गावकर एक मंडळी असते आमची वाजंत्री गावकर मंडळी, आणि ते दोघे नेऊन पायी ही यात्रा करून या चारी गावांना नैवेद्य अर्पण करतात. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी या गावातील जे मूळ रहिवासी आहे ते रब्बी म्हणजे वायंगणी शेतीचे जे नवान्नाचं ग्रहण पाडव्याच्या दिवशीपर्यंत करत नसल्यामुळे ते बंधन संपूर्ण गाव पाळतो. आणि ही अशी कडक बंधनं पाळणारी जी कुटुंब आहेत त्याच्यात गोडे आहेत, मार्गी आहे, रामगणोजी आहे, आमचे विरतिक आहेत, त्याच्यात नावी, देवळी, इतर गावकरी जे आमचं देवस्थान चालवतात असे हे सर्वजण इंगळे स्नानाचा कार्यक्रम करतात. आणि ज्यांनी कडक पाळणूक केलेली असते त्यांना इंगळे स्नान करताना कोणत्याही प्रकारची इजा होत नाही. तर अशा प्रकारे सकाळपासून देवीची उत्सव मूर्ती सजवून ओट्या भरणे, नवस करणे आणि नवस फेडणे असे कार्यक्रम चालू होतो. दुपारी अकरा वाजता पंचांग वाचन होतं, पुराण होतं. मग दुपारी दोन वाजता हे दादरे नैवेद्य नेतात. संध्याकाळी सात वाजता इंगळ्यांचं स्नान केलं केलं जातं आणि रात्री बारा वाजता आमचं ग्रामदैवत श्री शांतादुर्गा सिद्धेश्वर यांच्या पालखीच्या तीन प्रदक्षिणा शांतादुर्गा मंदिराच्या भोवती होतात. आणि हा वर्षारंभाचा कार्यक्रम गुढीपाडव्याच्या निमित्त आणि चैत्र शुक्ल पौर्णिमेच्या निमित्त शेकडो वर्षे आमच्या गावामध्ये चालू अव्याहतपणे चालू आहे. आणि याच्यासाठी आमच्या गावातले गावकरी, सामान्य गरीब, श्रीमंत, आमच्या गावातील सर्व सरकारी निमसरकारी यंत्रणा, शिक्षक, सर्व प्रकारचे कर्मचारी, महामंडळाचे कर्मचारी, ग्रामपंचायत आणि त्यांचे कर्मचारी असे सर्वजण अत्यंत मनपूर्वक आम्हाला भक्तिपूर्वक पद्धतीने मदत करतात आणि कोणताही गालबोट न लागता अव्याहतपणे ही आमची यात्रा अगदी कोरोना काळामध्ये सुद्धा यशस्वीपणे आमच्या गावांनी संपन्न केली आहे. आमच्या गावाचं वैशिष्ट्य आहे आणि असेच भरभराट आपणा सर्वांची हो, आपल्या श्रोत्यांची हो, नववर्ष सुखाचे जावो आणि देवीची सेवा करणाऱ्यांचं कल्याण हो अशी प्रार्थना करतो आणि माझं निवेदन संपतो.
किती रुपये? हा पन्नासला एक आहे. तुम्ही देवबाग रॉकस्टारचे कुपन कोड वापरून दोन घेऊन जाऊ शकता. हे लहानपणीची मी मजा आहे मित्रांनो. फायनली एक.
ए पचास रुपये काय बोल रहा?
ओ
जरा बोलूया आपण जरा सम
अक्षय, खरं सांग मला, तू जत्रा फिरायला आलेस की पोरी बघायला आलाय?
अं, देवीचं दर्शन घेतलं आम्ही.
आता कुठच्या देवीचे राहिले?
आता शेवपुरी, भूक लागली जरा पोटात, अं, गुडगुड होते थोडी.
अच्छा, हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्ण म्हणजे लग्नाला जातात ना तसा तयार होऊन आलाय बघा.
हा, शेवपुरी आमची ना.
हे बघा, हे पहिलं उचलले ह्याने, म्हणजे बघा ह्याला राहत नाहीये.
भूक लागली आहे भरपूर.
अक्षय, देवीचं दर्शन झाले, आता कशाला थांबलायस मग?
येताय का खायला? आता हे खाणार आणि नंतर घरी जाणार.
हा ना.